कधी तुम्ही असा व्यक्ती पाहिलाय का ज्याचं आयुष्य सुरुवातीपासूनच संघर्षाने भरलेलं असतं, ज्याने दोन हत्याचा धक्का पचवला पण तरीही देशभर चालण्याचा, लोकांशी संवाद साधण्याचा निर्णय घेतला? होय, आज आपण बोलणार आहोत राहुल गांधी यांच्याबद्दल. एकोणीस जून एकोणीसशे सत्तर दिल्लीमध्ये पंतप्रधान राजीव गांधी आणि सोनिया गांधी यांच्या घरी एका मुलाचा जन्म झाला. नाव राहुल गांधी. बाहेरून पाहिलं तर तो सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मला असं वाटेल, पण वास्तव्य वेगळं होतं. फक्त चौदा वर्षांचा असताना राहुलने आपली आजी, देशाच्या त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधींची हत्या पाहिली आणि तीही त्यांच्या स्वतःच्या अंगरक्षकाकडून. त्या घटनेनं राहुलचं आयुष्य बदलून टाकलं. सुरक्षतेच्या कारणास्तव त्यांना घरातच शिकवलं गेलं, त्यामुळे त्यांच्या बाहेरच्या जगाशी संपर्क मर्यादित झाला. कॉलेजच्या काळात अजून एक मोठा आघात झाला. त्यांचे वडील माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचीही एका आत्मघाती स्फोटात हत्या झाली. एक तरुण जो आधीच जगापासून दूर होता, त्याचं जग पुन्हा एकदा उद्ध्वस्त झालं. तेहतीस वर्षाचे असताना राहुल गांधी यांनी मधून पहिल्यांदाच निवडणूक लढवली. ती त्यांच्या वडिलांची जागा होती. जनतेने त्यांना स्वीकारलं आणि ते तीनदा खासदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये स्मृती इराणीकडून झालेला त्यांचा पराभव हा त्यांच्यासाठी मोठा धक्का होता, पण हाच धक्का त्यांच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरला. त्यांनी स्वतःला पुन्हा ओळखायला घेतलं. पक्षाच्या बाहेर जाऊन थेट लोकांशी संवाद साधण्याचा निर्णय घेतला. दोन हजार बावीस मध्ये राहुल गांधी यांनी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत जवळपास त्यांनी चार हजार किलोमीटरची पदयात्रा सुरू केली. भारत जोडो यात्रा. सामान्य लोकांशी, शेतकऱ्यांशी, महिलांशी आणि तरुणांशी एकशे पन्नास दिवसांच्या या यात्रेत त्यांनी स्वतः देशाची नाडी ओळखली. या यात्रेचं सर्वात मोठं यश म्हणजे लोकांनी पुन्हा त्यांना गंभीरपणे ऐकायला सुरुवात केली. आज राहुल गांधी एका नव्या स्वरूपात दिसतात. त्यांच्या बोलण्यात परिपक्वता आहे, संवादात प्रामाणिकपणा आहे. आज लोक त्यांना पुन्हा ऐकायला तयार झालेत, हे त्यांचं सर्वात मोठं यश आहे. राजकारणात प्रत्येकाला संधी मिळते, पण काही लोक ती संधी अनुभवांमध्ये रूपांतरित करतात. राहुल गांधींचा प्रवास आपल्याला आठवण करून देतो की लोक आपल्यावर हसतील, पण जर आपण स्वतःवर विश्वास ठेवला तर एक दिवस तेच लोक आपल्याला पुन्हा ऐकतील.